नमस्कार. श्री स्वामी समर्थ. भक्ती, परीक्षा आणि कृपेची अमर कथा. नमस्कार भक्तांनो, आजचा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनाच्या खोल कप्प्यात उतरण्यासाठी आहे. कारण आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी दुःखात असलेल्या माणसाला धीर देते, निराश मनाला आशा देते आणि श्रद्धेला नवे बळ देते. आपल्या आयुष्यात असे क्षण येतात जिथे सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात, जिथे आपलेच आपल्याला ओळखू येत नाहीत आणि जिथे मनाला एकच प्रश्न उरतो, तेथे खरंच माझ्याबरोबर आहे का? याच प्रश्नाचं उत्तर देणारी आजची ही श्री स्वामी समर्थांची कथा आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, जे केवळ संत नव्हते, तर संकटात सापडलेल्या भक्तांसाठी जिवंत आधार होते. ते भक्तांची भाषा ऐकायचे नाही, ते भक्तांचं मन वाचायचे. आजही हजारो लोक म्हणतात, स्वामी आजही बोलतात, फक्त ऐकायला श्रद्धा लागते. जर तुमच्याही आयुष्यात संकटात अंधार दाटला असेल, तर मन थकले असेल, जर डोळ्यात अश्रू असतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कारण ही कथा नाही, ही अनुभूती आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटपासून थोड्याच अंतरावर असलेल्या एका लहानशा गावात विठ्ठल नावाचा साधा, गरीब पण मनाने अतिशय प्रामाणिक मनुष्य राहत होता. लहानशी शेती, जुने कौलारू घर आणि संसाराची जबाबदारी हेच त्याचे जीवन होते. विठ्ठल स्वभावाने शांत होता. कोणाचे वाईट चिंतनही करत नसे, पण नशिबाने त्याची सतत परीक्षा घेतली. एकामागून एक संकटे त्याच्या आयुष्यात येऊ लागली. पावसाने पाठ फिरवली, पिके जळाली, कर्ज वाढत गेले, घरात आई आजारी, पत्नी काळजीत आणि लहान मुलांचे भविष्य डोळ्यासमोर अंधारमय दिसू लागले. विठ्ठल रोज देवासमोर हात जोडून बसायचा. मनात म्हणायचा, प्रश्न निर्माण व्हायचा, देवा, माझीच परीक्षा का? गावात कोणी त्याला मदत करायला तयार नव्हते. उलट लोक टोमणे मारू लागले. त्या रात्री विठ्ठल पूर्णपणे खचून गेला. डोळ्यात अश्रू, मनात वेदना घेऊन तो घराबाहेर पडला आणि कुठे जायचे, काय करायचे काहीच सुचत नव्हते. तेवढ्यात त्याच्या मनात एकच नाव उमटले, श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी पहाटेच तो अक्कलकोटच्या दिशेने निघाला. पायात चप्पल नव्हती, खिशात पैसे नव्हते, पण मनात एकच आशा होती, श्री स्वामी आहेत, ते पाहतील. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्याने स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. स्वामी त्या दिवशी नेहमीप्रमाणे शांत, तेजस्वी आणि करुणामय दिसत होते. विठ्ठल दूर उभा राहिला. जवळ जाण्याचे धाडसही होत नव्हते. फक्त मनातल्या मनात तो म्हणत राहिला, स्वामी, माझ्याकडे काही मागायला नाही, फक्त एवढी शक्ती द्या की हे दुःख सहन करू शकेल. तेवढ्यात स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिले. ती नजर जणू त्याच्या हृदयात आरपार गेली. स्वामी मोठ्याने म्हणाले, अरे विठ्ठला, इतका दूर का उभा आहेस? दुःख दारात आले की भक्त जवळ यायला घाबरतो का? विठ्ठल थरथरत पुढे गेला. स्वामींच्या चरणी पडून तो रडू लागला. शब्द फुटत नव्हते. सर्व दुःख अश्रूमधूनच वाहू लागले.
स्वामी समर्थ हळूच म्हणाले, रडू नकोस. संकटे ही शिक्षा नसतात, ती भक्तीची शुद्धी असते. विठ्ठलाने कातर स्वरात विचारले, स्वामी, मी काही चूक केली का? इतकी परीक्षा का? स्वामी हसले आणि म्हणाले, सोने आगीत तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही आणि भक्त संकटात तापवल्याशिवाय सिद्ध होत नाही. स्वामींनी त्याला थोडी भस्म दिली आणि सांगितले, ही भस्म श्रद्धेने ठेव, घरी जा, कोणालाही दोष देऊ नकोस. कष्ट कर, संयम ठेव, मी आहे. एवढेच बोलून स्वामी दुसरीकडे वळले. विठ्ठलाच्या मनात मात्र एक विलक्षण शांतता उतरली होती. जणू वर्षानुवर्षाचा भार हलका झाला होता. तो घरी परतला. परिस्थिती तशीच होती, पण विठ्ठल बदलला होता. रोज पहाटे उठून तो स्वामींचे नाव घ्यायचा. संकट आले की तरी तक्रार करायचा नाही. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. पावसाने वेळेवर हजेरी लावली. पिके तग धरू लागली. आईची तब्येत सुधरू लागली. एके दिवशी अचानक गावात एका व्यापाऱ्याचं आगमन झालं. त्याला विठ्ठलच्या शेतीकडे धान्य हवे होते. चांगला दर मिळाला. कर्ज फेडण्याची सुरुवात झाली. विठ्ठलाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तेव्हा त्याला स्वामींचे शब्द आठवले, मी आहे. काही महिन्यांनी विठ्ठल पुन्हा अक्कलकोटला गेला. स्वामींच्या दर्शनाला उभा राहिला. स्वामींनी दुरूनच म्हटले, काय रे विठ्ठला, आता तक्रार नाही ना? विठ्ठल हात जोडून म्हणाला, स्वामी, आता कळले, तुमचे संकट दूर करत नाहीत, पण संकट सहन करण्याची शक्ती देतात. स्वामी समर्थ मंद हसले. तेच हसू विठ्ठलाच्या जीवनात सार बनले. जो स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याची परीक्षा कितीही मोठी असली तरी कृपा त्याहून मोठी असते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, ही होती आजची श्री स्वामी समर्थांची कथा. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, स्वामी संकट दूर करत नाही, ते संकट सहन करण्याची शक्ती देतात. आपण अनेकदा म्हणतो, मी इतकी भक्ती करतो तरी मला दुःख का येत नाही? पण स्वामी म्हणतात, ज्याला घडवायचं असतं त्यालाच मी तपासतो. आज जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील, कर्ज, आजार, ताण, अपमान, भीती, तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. फक्त एकच गोष्ट हवी, अढळ श्रद्धा आणि संयम. आजही अक्कलकोटमध्ये तोच करुणेचा दृष्टिकोन आहे. तेच शब्द आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी एवढंच म्हणेन, जो स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवतो त्यांचं आयुष्य स्वामी स्वतः घडवतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.